सर, गणेश विसर्जनासाठी महानगरपालिकेतर्फे काय उपाययोजना करण्यात आल्या?
अ, गणेशोत्सवामध्ये गणपतीचा काल सातवा दिवस झाला. सातवा दिवसाचं विसर्जनही शांततेत पार पडलेलं आहे. आता आपल्याला सर्व कॉन्सन्ट्रेशन आपण अनंत चतुर्दशीचं केलेलं आहे. गणेश विसर्जनाच्या दिवशी आपण सर्व रस्त्याचे खड्डे बुजवण्याचं काम केलेलं आहे. त्यासोबत रस्त्यावरती स्ट्रीट लाईट वाढवलेले आहेत आणि साफसफाईसाठी आपले कर्मचारी नियुक्त केलेले आहेत. त्यामध्ये आपल्या आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यासोबतच जीवरक्षक म्हणूनही कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आपण या गणपतीचं विसर्जन जे आहे तर ते मुख्यतः सार्वजनिक गणेश मंडळं जे आहेत तर त्यांच्यासाठी दोन ठिकाणं निश्चित केलेले आहेत. त्याच्यामध्ये झरीचं खदान आणि पुयनी गावातील खदान या ठिकाणी मोठे सार्वजनिक गणेशांचं होणार आहे आणि पर्यावरणपूरक दोन ठिकाणी तलाव तयार करण्यात आलेले आहेत. एक पासदगावला केलेला आहे, एक सांगवीला केलेला आहे. त्या स संकलन केंद्रावरती जे संकलित होणारे आहेत गणपती तर ते आपण एक व्हेकलमध्ये नेऊन त्या ठिकाणी रितसर विसर्जन करणार आहोत. आणि ज्या ठिकाणी सार्वजनिक गणेश मंडळ जाणारे आहेत त्या ठिकाणीही आपण सी सी टी व्हीची सुद्धा व्यवस्था केलेली आहे आणि लाईटची व्यवस्था ही जनरेटर बॅकअपसहित केलेली आहे. अशा पद्धतीनं महापालिकेनं गणेशोत्सवाची तयारी केलेली आहे.
नागरिक. हां सर.
नागरिकांनी प जास्तीत जास्त संकलन केंद्रावरतीच आपले गणपतींचं विसर्जन करावं. नदीमध्ये पर्यावरणपूरक आपण तलाव निर्माण केलेले असल्यामुळे नदीमध्ये विसर्जन करण्याला प्रतिबंध केलेला आहे, त्यामुळे त्या ठिकाणी नागरिकांनी जाऊ नये. त्याचसोबत निर्माल्य जे आहे ते आमच्या गाड्यामध्येच टाकावं, जेणेकरून नदीचं किंवा प सार्वजनिक याचं ठिकाणाचं प्रदूषण होणार नाही आहे, याची दक्षता घेण्यात यावी.
साहेब.